हत्तूर ग्रामपंचायतीच्या महिला सदस्य सोनाबाई जनगे यांचा भीमा नदीत बुडून मृत्यू झाला आहे.
हत्तूर ग्रामपंचायतीच्या महिला सदस्या सोनाबाई अवधूत जनगे वय 65 यांचा टाकळीजवळ भीमा नदीत बुडून मृत्यू झाल्याचे रविवारी उघडकीस आले. त्या 4 दिवसांपूर्वी घरातून निघून गेल्या होत्या. टाकळी ते चिंचपूर बंधाऱ्यादरम्यान रविवारी दुपारी नदीत एका महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याची माहिती मंद्रुप पोलिसांना मिळाली. तेव्हा हवालदार शहानूर मुलानी, पोलीस शिपाई विशाल कर्नाळकर यांनी घटनास्थळी जाऊन टाकळीचे बाळू भोई या मच्छीमाराच्या मदतीने मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. समाज माध्यमावर मयताचे फोटो टाकले. त्यानंतर त्यांची ओळख पटली. जनगे मुलीकडे जाते म्हणून 4 दिवसांपूर्वी घराबाहेर पडल्या. त्या पोहोचल्या नसल्याने त्यांचा कुटुंबियांकडून शोध सुरू होता. दरम्यान टाकळी येथे भीमा नदीमध्ये सोनाबाई यांचा मृतदेह मिळाल्याची माहिती पोलिसांनी कुटुंबास दिली. ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह ताब्यात देण्यात आला. मंद्रुप पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. मयत सोनाबाई यांच्या पश्चात पती अवधूत, ओघ सिद्ध व बिळेन सिद्ध ही 2 मुले, सुना व नातवंडे असा परिवार आहे.